आज आपण बेसन बर्फी बनवत आहोत. ही घरातीलच तीन वस्तूंपासून बनते आणि अगदी झटपट बनते. ही बेसन बर्फी वा बनवायला आपण कोणताही पाक बनवलेला नाही, आपण साध्या पद्धतीने बनवलेली आहे, तरी अगदी खुसखुशीत रवाळ लागते. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर बनवूया आपण ही साधी सोपी बेसन बर्फी, तरीही लागते रवाळ आणि खुसखुशीत अशी. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेसन बर्फीसाठी इथं मी मेजरिंग कपनुसार अडीच कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे घरातील घरातीलच डाळीपासून दळलेलं आहे. तर थोडंसं रवाळ घ्यायचं आहे आपण हे आणि सुरुवातीला हे चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये थोडी गाठी असतील त्या मोडून निघतात, म्हणजे बेसन भाजताना त्याच्या गाठी तयार होत नाहीत. यासाठी आपण जो रवा वापरणार तो बारीक रवा वापरायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. यासाठी मी पाव कप रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, तोही चाळून घ्यायचा आहे. रवा आणि बेसन आपण मिक्स करून घेणार आहोत, ते एकत्रच भाजणार आहोत आपण. इथं आपण डालड्याचा वापर केलेला आहे. तुम्ही घरातलं तूप वापरलं तरी चालू शकतं. जेवढं रवा बेसन आहे त्याच्या निम्मं आपल्याला तूप लागणार आहे. तर आता आपण निम्मं त्यातलं तूप ओतलेलं आहे कढईमध्ये आणि ते गरम झाल्यानंतर आपलं बेसन आणि रव्याचं मिक्सचर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपलं बेसन भाजायला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी आपण कमी गॅस ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही अजिबात, नाहीतर खालून बेसन लागू शकतं कढईला. बेसन भाजताना नेहमी जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे ते खाली चिकटत नाही. बऱ्यापैकी आपलं बेसन भाजत आलेलं आहे. तर त्यामध्ये आपण दुधाचा हपका मारणार आहे. त्यासाठी मी पाव कप दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण केशर टाकलेलं आहे, म्हणजे तो केशराचा रंग त्या दुधाला येतो आणि तोच रंग आपल्या बेसनाच्या बर्फीला लागणार आहे. आपण सुरुवातीला निम्मच तूप ओतलं होतं आणि बेसन भाजत जसं जाईल तसं थोडं थोडं आपण चमचा चमचा तूप घालत बेसन भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बेसनचा रंग चेंज होत जातो. हे बेसन भाजायला साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटं लागतात. खूप कष्टाचं काम आहे ते. जर चविष्ट आपल्याला barfi खायची असेल तर थोडं कष्ट घेतलंच पाहिजे, नाही का? बेसन जसं भाजत जातं तसं आपल्या बेसनचा रंग चेंज होतो आणि बेसन तूप सोडायला सुरुवात करते. हे पाहू शकता, जेवढं आपण तूप टाकलं होतं तेवढं बेसनाने बर तूप बाहेर सोडलेलं आहे आणि बेसन पातळ होत गेलेलं आहे. आता बेसन भाजल्यानंतर आपण हा दुधाचा हपका मारून घेणार आहोत, म्हणजे एकदम रवाळ barfi आपली तयार होती. ही खूप छान ट्रिक आहे, ही लक्षात ठेवा. अतिशय छान barfi होती यामुळे, असं दुधाचा हपका मारल्यामुळं. ज्यावेळी आपण दुधाचा हपका मारतो त्यावेळेला गॅस बंद करायचा आहे, कारण की बेसनचं टेम्परेचर त्यावेळेला खूप जास्ती असतं आणि आपण त्यामध्ये गार दूध टाकतो त्यावेळेला अतिशय जोरात ते बेसन उडू शकतं अंगावर, त्यामुळे गॅस बंद करून ही क्रिया करायची आहे.
आता हापका मारून झाल्यानंतर परत आपण गॅस चालू करायचा आहे आणि मंद गॅसवर ठेवायचं आहे बेसन. आता आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर मी पिठी साखर घेतलेली आहे आणि इथे सव्वा कप साखर घेतलेली आहे आपण. जेवढं बेसन रव्याचं प्रमाण आहे त्याच्या पाऊणपट आपण साखर घ्यायची असते. माझ्या अडीच कप बेसन होतं त्यामुळे मी सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, नाहीतर साखरेचे स्टोन होऊ शकतात. आणि ह्यामध्ये थोडं थोडं परत तूप टाकायचं आहे आम्ही आपण आणि ते मिश्रण परत बघा साखर वितळायला लागली आणि ते मिश्रण परत पातळ व्हायला सुरुवात होते. पाहू शकता आपलं मिश्रण किती रवाळ झालेलं आहे, अगदी खुसखुशीत असं दिसतानाच किती कलर वगैरे छान दिसतोय आणि वासही खूप छान सुटलेला आहे घरामध्ये बेसनाचा. कोणतीही barfi करताना ज्यावेळी ते मिश्रण कढई सोडायला सुरुवात करते त्यावेळेला ते बर्फीचं मिश्रण तयार झालं असं समजायचं. तुम्ही पाहू शकता ते साईडनं तूप सोडायला सुरुवात करतं ते मिश्रण. ही मिश्रण तयार झालेलीची खूण आहे असं समजा. ही barfi तुम्ही प्रवासासाठी नेऊ शकता, कारण ही barfi एक महिनाभर तर चांगली टिकू शकते आणि घरामध्ये जरी करून ठेवली तर संध्याकाळच्या खाण्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी जरी दिली तरी चालू शकते. आता यामध्ये मी घरातील साजूक तूप दोन चार चमचे टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्या तुपाचा वास छान येतो त्या बर्फीला. आता बऱ्यापैकी मिश्रण आपलं झालेलं आहे, तर मी आता हे थापण्यासाठी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण थापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या बेसनचा कलर किती छान आलेला आहे तो. अगदी खुसखुशीत रवाळ अशी barfi आपली तयार झालेली आहे. हे सेट होण्यासाठी साधारण दोन तास लागतात. हे तसंच आपण बाहेर सेट होण्यासाठी ठेवायचे आहे आणि वरून आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. दोन तासानंतर मी barfi काढलेली आहे. खूप छान खुसखुशीत अशी barfi तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली तुमची barfi ती नक्की मला कळवा. ही barfi अजिबात तोंडामध्ये चिकटत नाही, रवाळ अशी तयार होते. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्समध्ये तुम्ही शेअर करू शकता. परत भेटू एका नवीन पदार्थासह. धन्यवाद.